गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना ऑनलाईन पद्धतीनं सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं मंदिर समितीमार्फत संकेतस्थळ विकसित करण्यात आलं. या संकेतस्थळावरून निशुल्क दर्शन पास बुकिंगची सुविधा भाविक भक्तांसाठी उपलब्ध असून या जास्तीत जास्त भाविकांना श्री विठ्ठल रुक्मिणीचं सुखद पददर्शन घेता यावं यासाठी ऑनलाईन दर्शन पास बुकिंग संख्येत व वेळेत वाढ करण्यात आली असून या सुविधेचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी केलं. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरच्या अधिकृत संकेतस्थळावरून दर्शन पास बुकिंगची सुविधा भाविक भक्तांसाठी उपलब्ध आहे. या सुविधेचा वापर करून भक्तांना त्यांच्या इच्छित दिवशी आणि वेळेत मंदिरात पदस्पर्श दर्शन घेता येतं. त्यामुळं रांगेत जास्त वेळ उभं राहण्याची आवश्यकता राहणार नाही. सण, यात्रा, उत्सव आणि गर्दीचे दिवस वगळून सकाळी 7 ते रात्री 9 या वेळेत एकूण 6 स्लॉट निश्चित असून प्रति स्लॉट 600 प्रमाणे दैनंदिन 3600 पासेस उपलब्ध असणार आहेत. याशिवाय जास्तीत जास्त 10 दिवस अगोदर बुकिंग करता येणार असून पासेस शिल्लक राहिल्यास त्याच दिवशी तात्काळ बुकिंग करता येईल. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या अधिकृत www.vitthalrukminimandir.org या संकेतस्थळाला भेट देऊन मुख्य पृष्ठावर पास बुकिंग या लिंकवर क्लिक करा, बुकिंग फॉर्म भरा, बुकिंग तारीख निवडा, माहिती भरा, फोटो अपलोड करा, बुकिंग पूर्ण करा, पास डाउनलोड आणि प्रिंट करा. बुकिंग तारखेच्या दिवशी मंदिर समिती परिसरातील श्री संत तुकाराम भवन येथे 15 मिनिटं अगोदर भेट द्या व आपले ओळखपत्र उदाहरणार्थ आधार कार्ड दाखवा आणि पासची तपासणी करून श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप येथे दर्शनासाठी प्रवेश करावा. सदरची सुविधा निःशुल्क असून यासाठी कोणत्याही प्रकारची मंदिर समिती फी आकारत नाही. अधिकृत माहितीसाठी संकेतस्थळाला भेट द्या व मंदिर समितीच्या 02186224466 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहनही व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी केलं आहे.